मऊ मखमली ग्रेव्ही असलेलं बटर चिकन जे आपण आज घरीच केलं आहे. दिसतंय ना अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसं. फक्त दिसतच नाही, चवीला पण हॉटेलसारखं किंवा त्याहून भारी लागतं बरं का. आणि एका डिशला तुम्ही जेवढे पैसे हॉटेलमध्ये देता ना तेवढ्या पैशात कढई भरून बटर चिकन घरीच करू शकतो. रेसिपी म्हणाल तर खूप सोपी आहे बरं का. चला करूया चमचमीत बटर चिकन म्हणजेच मुर्ग मखनी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण खूप जास्त रिक्वेस्ट केलेली रेसिपी बटर चिकन कसं करायचं ते बघणार आहोत. असं मऊ मखमली ग्रेव्ही असलेलं बटर चिकन हलकंसं गोडसर माईल्ड चवीचं असतं. गोड असलं तरीसुद्धा चवीला खूप भारी लागतं. जेव्हा तुम्ही लहान मुलांसोबत हॉटेलमध्ये जाता ना त्यावेळी बटर चिकन ऑर्डर करताच, कारण मुलांना ते आवडतं, इव्हन मोठ्या माणसांना सुद्धा म्हणजे आपल्याला सुद्धा ते खूप आवडतं. कधीतरी झणझणीत चिकनपेक्षा काहीतरी वेगळं. याआधीसुद्धा मी बटर चिकनची रेसिपी शेअर केली होती अगदी फटाफट व्हर्जनमध्ये. आज एकदम अशी परफेक्ट ऑथेंटिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तीन स्टेप्समध्ये ही रेसिपी तयार होते, एकदम सुटसुटीत पद्धत सांगितली आहे, त्यामुळे करायला सोपी वाटेल तुम्हाला. रेसिपीला सुरुवात करूया. तर बटर चिकन दोन व्हर्जनमध्ये केलं जातं. एक तर विथ बोन म्हणजे हड्डीवाला चिकनही वापरलं जातं आणि बोनलेसही वापरलं जातं. शक्यतो बोनलेस चिकनचा वापर जास्त होतो. तर यासाठी साहित्य काय घेतलंय ते आधी बघूया. तर इथं मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलंय. जर तुम्ही विथ बोन घेत असाल तर एक किलो घ्या, कारण अर्धा किलोमध्ये भरपूर चिकन बसतं जेव्हा आपण बोनलेस घेतो. अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं, त्याचे मध्यम आकाराचे पीस केलेत, फार असे मोठे पीस ठेवायचे नाहीत. याला स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलंय. तर आपली पहिली स्टेप चिकन मॅरिनेशन आहे. त्यासाठी आपण अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं. त्यासाठी लागेल एक टीस्पून लिंबाचा रस, एक टेबलस्पून बटर, पाव कप घट्ट आणि ताजं दही घ्यायचं आहे, दोन चमचे म्हणजे दोन टीस्पून आलं लसणाची पेस्ट, दोन टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, दोन टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून कसुरी मेथी भाजून बारीक करून घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं चिकनमध्ये जाणार आणि आपण याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. दही घातलंय, लिंबाचा रस, आलं लसणाची पेस्ट, हळद, काश्मीरी मिरची पावडर, धनेपूड, गरम मसाला, आमचूर, जिरेपूड, कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य चिकनला चांगलं लावून घ्यायचं. तर सगळे मसाले दही आपण चिकनला लावून घेतले, याला अर्धा तास मुरवत ठेवू. बटर घालायचं राहिलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करूया आणि याला अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवू. तर आपली पहिली स्टेप चिकन मॅरिनेट करून झालंय. आता दुसरी स्टेप आपल्याला याची ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची, एक टीस्पून जिरं, दोन लाल सुक्या मिरच्या, शक्यतो काश्मीरी मिरच्या वापरा, माझ्याकडे साध्या होत्या म्हणून मी साध्या घेतल्या, दोन हिरवी मिरची, एक इंच आलं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, दहा बारा काजूच्या पाकळ्या, सोबतच इथं काही मसाले घेतलेले आहेत. एक टीस्पून कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून हळद, दोन टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टीस्पून धनेपूड, एक टीस्पून कोथिंबीरीची कोवळी देठं घेतलेली आहेत, दोन कांदे उभे पातळ कापून घेतलेत आणि अर्धा किलो चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे. बटर चिकनच्या जी ग्रेव्ही असते ना, अशी छान अशी सिल्की स्मूथ आणि थोडीशी गोडसर असते, त्यामुळे टोमॅटो चांगले पिकलेले बघून घ्यायचे आणि भरपूर घ्या. आता ग्रेव्हीसाठी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आणि कोणतेही केमिकल्स नसलेलं आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं, यामध्ये घालायचे खडे मसाले, लाल सुक्या मिरच्या, जिरं, दालचिनी आणि लवंग. याला थोडंसं परतून घेऊ. याच्यामध्ये फार खडे मसाले पडत नाहीत बरं का. जिरं चांगलं फुललंय, यामध्ये घालूयात कांदा आणि कांदा आपल्याला खूप जास्त डार्क करायचा नाही, हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा मोठ्या आचेवरच गुलाबीसर परतला. आता यामध्ये घालूया काजू, लसूण, आलं आणि हिरवी मिरची, याला मिक्स करूया. तर यामध्ये घालूया टोमॅटो. अर्धा किलो चिकनला अर्धा किलो टोमॅटो घातले, कोथिंबिरीची देठं, कसुरी मेथी, धनेपूड, काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि मीठ. मोठ्या आचेवरच याला दोन मिनटं परतूया. दोन मिनिट आपण परतून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. जवळपास कपभर पाणी मी घातलं. याला मिक्स करायचं आणि याच्यावर झाकण ठेवून किंवा न ठेवता याला सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचं. तर सात ते आठ मिनिट शिजवल्यानंतर आपली ग्रेव्ही बघा, टोमॅटो मस्त शिजलेले आहेत, याच्यातले काजू, मिरच्या, लसूण, आलं सगळं छान शिजलंय. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर आपण याला पूर्ण गार करून घेतलंय. आता यामध्ये जर तुम्ही तमालपत्र वगैरे वापरणार असाल तर ते मोठे मोठे मसाले काढून टाकायचे आणि आता थोडं थोडं पाणी घालून याला दोन बॅचेसमध्ये मी एकदम बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा, आपण याला एकदम गंधासारखं मौसूत वाटून घेतलंय. आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली. एवढं सगळं होईपर्यंत आपलं हे चिकन मस्त मॅरिनेट झालेलं आहे. आता याला ग्रिल करायचं आहे. तर त्यासाठी असा एक पसरट पॅन किंवा तवा घ्या, त्याला गरम करून घ्या, त्यावर घालायचं आहे बटर. बटर गरम झालं तर यावर हे चिकन फ्राय करायचं. तर सगळं चिकन मी या पॅनमध्ये असं असं पातळ लेअरमध्ये पसरवलं आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि हे चिकन दोन्ही बाजूने छान ग्रिल करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करूयात आपण, एक तीन चार मिनटं खालच्या बाजूने मध्यम आचेवर शेकू, त्यानंतर याला पुन्हा उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊ.
तर जवळपास सहा ते सात मिनिटं किंवा त्याहून जास्त, साधारण एक आठ नऊ मिनिटं हे चिकन मी मंद आचेवर दोन्ही बाजूने उलटपलट करत फ्राय करून घेतलं आहे आणि चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर आपण याला असं तोडलं तर व्यवस्थित तुटलं जातं आहे. याला आपल्याला फ्राय करायचं आहे. थोडंसं हे खाली करपतं कारण याच्यामध्ये आपण दही वगैरे घातलं आहे ना त्यामुळं, पण याला हा स्मोकी फ्लेवर येणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी आपण त्या ग्रेव्हीमध्ये घालतो ना त्यावेळी ते असं छान स्मोकी फ्लेवर आणि त्या ग्रेव्हीचा क्रीमीनेस लागतो. आपण गॅस बंद करूया. तर आपलं चिकन ग्रिल झालंय. आता तिसऱ्या स्टेपकडे वळू. तर आपली तिसरी स्टेप आहे, आपल्याला या दोघांना कंबाईन करायचं आहे म्हणजे बटर चिकन तयार करायचं आहे. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी घेतलं आहे दोन टेबलस्पून बटर, दोन टेबलस्पून तेल किंवा तुम्ही संपूर्णपणे तेल वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर लागेल एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतल्यात, थोडीशी कसुरी मेथी, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि एक टीस्पून साखर. त्याचबरोबर इथं मी सहा ते सात टेबलस्पून फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर आता फायनल स्टेपसाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल, त्याचसोबत घालूयात तेवढंच बटर. बटर थोडंसं मेल्ट होत आलं की यामध्ये घालू आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या आणि याला परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतली आहे, यामध्ये घालूयात चिरलेला कांदा. कांदाही आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे. कांदा मस्त परतलाय तर यामध्ये घालूयात काश्मीरी मिरची पावडर, कसुरी मेथी, थोडंसं पाणी घालायचं आणि याला दोन मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घेऊ. याने काय होणार, ग्रेव्हीला रंग मस्त येईल. तर मिरची पावडर आणि पाणी घालून याला परतलं, मस्त रंग आलाय, तेल छान सुटलंय. आता यामध्ये घालायची आहे तयार करून घेतलेली ग्रेव्ही. आता ही ग्रेव्ही याच्यामध्ये दोन तीन मिनिटांसाठी किंवा चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. गॅस मी मोठाच ठेवतेय आणि याला परतून घेणार आहे. तर ग्रेव्ही मी चार पाच मिनिटं चांगली शिजवून घेतली आहे. अंगावर उडत होतं म्हणून मी झाकण ठेवून शिजवली. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. साधारण एक कपभर पाणी घालायचं, खूप पाणी नाही घालायचं कारण ही ग्रेव्ही थोडीशी घट्टच असते ना. मला याच्यात मिठाची गरज वाटत नाही कारण आपण ग्रेव्ही करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आत्ता मीठ घालत नाही. तुम्हाला जर लागलं तर मीठ घाला. यामध्ये साखर घालूया जी सगळ्या चवीला बॅलन्स करते आणि त्या बटर चिकनला एक छान क्रीमी टेक्स्चर असतं ना, अजून एक छान असं टेस्ट पण चांगली येते. शे सगळ्यात शेवटी गरम मसाला पावडर घालायची, याला मिक्स करायचं आहे आणि एक उकळी आणायची. तर आपल्या ग्रेव्हीला आता उकळी आलेली आहे, हे बघा मस्त उकळते, रंग पण छान आलाय. आता यामध्ये घालायची आहे दोन टेबलस्पून फ्रेश क्रीम, याला मिक्स करूया. फ्रेश क्रीम घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो भरपूर घालतो ना, त्याचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता या उकळत्या ग्रेव्हीमध्ये हे ग्रिल करून घेतलेलं चिकन घालायचं, याला मिक्स करायचं आहे. आपण हे चिकन शिजवून घेतलंय तरीसुद्धा आतमध्ये जर कच्चं वगैरे असेल तर ग्रेव्हीमध्ये शिजलं जातं. चिकन घातलं, आता याला मंद आचेवरच अजून एक पाच ते सात मिनिटं शिजून देऊ. तर एक पाच ते सात मिनिटं चिकन आणि ग्रेव्ही मंद आचेवर मी झाकूनच शिजवलं. कसंही शिजवू शकता, पण हे खूप अंगावर उडतं ना म्हणून. आणि आपलं चिकनही आता छान शिजलेलं आहे. उरलं सुरलं जे काही आतमध्ये कच्चं होतं ते पण छान शिजलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची आहे पुन्हा एकदा फ्रेश क्रीम, जवळपास पाच ते सहा चमचे. म्हणूनच याला थोडीशी ना गोडसर चव असते. पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता. मी घालत नाही कारण याची ग्रेव्ही आहे ना अशी मौसूतच छान लागते. याला मिक्स करायचं, फ्रेश क्रीम घातली, एक मिनटं याला उकळायचं. एक मिनटं उकळले फ्रेश क्रीम घालून गॅस करूयात बंद आणि मस्त सॉफ्ट क्रीमी मऊ मखमली असं बटर चिकन तयार झालं. तर हे बटर चिकन खरं तर आपल्या नेहमीच्या चपातीसोबत सुद्धा खूप भारी लागतं. मला तर जिरा राईससोबत खूप आवडतं. किंवा तुम्हाला जर अगदी स्पेशल मेन्यू करायचा असेल तर याच्यासोबत तुम्ही आपली हॉटेलमध्ये मिळते ती बटर रोटी करू शकता किंवा नान वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी step by step butter chicken कसं करायचं ते बघितलं. खरं तर याला साहित्य भरपूर लागतं, म्हणजे दिसताना असं दिसतं की काय साधी ग्रेव्ही आणि त्याच्यात चिकन आहे, पण साहित्य भरपूर लागतं. पण तेच साहित्य रिपीटेडली वेगवेगळ्या स्टेप्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेलं आहे. काय प्रत्येक पदार्थ करण्याची एक वेगळी पद्धत असते, म्हणूनच त्याच्या चवीसुद्धा बदलतात. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली अगदी स्टेप बाय स्टेप. कधीतरी तुम्हाला झणझणीत चिकनपेक्षा असं काही मऊसर मखमली खायचं असेल चिकनमध्ये तर ही रेसिपी एकदा करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.